दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेठ तालुक्यातील सकल आदिवासी समाजाकडून Nashik मध्ये होणाऱ्या उलगुलान जनाक्रोश मोर्चाच्या तयारीसाठी घेतलेल्या आढावा बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. आदिवासी नगर वसाहत नगरपंचायत पेठ येथील सभागृहात झालेल्या या बैठकीत कार्यकर्ते, समाजसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. येत्या 25 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता Nashik शहरात हा भव्य मोर्चा निघणार असून 5 ते 6 हजार लोकांच्या सहभागाचा ग्वाही या बैठकीतून देण्यात आलाय. यावेळी मार्गदर्शन करताना समाज कार्यकर्ते श्याम गावित यांनी पेठ तालुका हा आद्य क्रांतिकारकांचा तालुका असून स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाची आठवण करून दिली आहे. सर्वांनी एकत्र येऊन आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या मोर्चातून आदिवासी समाजाच्या हक्कासाठी विविध मागण्या मांडल्या जाणार आहेत. त्यामध्ये शासकीय आश्रमशाळांमधील 1791 पदांची बाह्य स्रोताद्वारे होणारी भरती रद्द करून नियमित भरती करणे, रोजदारी कर्मचाऱ्यांना शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवसापासून कामावर रुजू करणे, मृत संवर्गातील पदे पुन्हा जीवित करणे, सेंट्रल किचन योजना बंद करून जुन्या पद्धतीने भोजन व्यवस्था सुरू करणे यासारख्या अनेक मागण्या यावेळी करण्यात येणार आहेत. हा मोर्चा तपोवन मैदानातून सुरुवात करून आडगाव नाका, निमानी, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार Karanja, Red Cross signal, MG road, Meher signal या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय आणि त्र्यंबक नाका मार्गे आदिवासी विकास भवन येथे संपन्न होणार आहे. मोर्चामध्ये विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, समाजसेवक आणि लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याचं बैठकीतून स्पष्ट झालंय. संपूर्ण आदिवासी समाज एक दिलाने आपल्या हक्कांसाठी लढण्यासाठी सज्ज झाल्याचं वातावरण या बैठकीदरम्यान अनुभवायला मिळालं. या बैठकीस युवा नेते श्यामजी गावित, सभापती मनोहर चौधरी, नंदुभाऊ गवळी, पंकज पाटील, गणेश गावित, कुमारजी मोंडे, सुरेश खबाईत, गणपत चौधरी, महेश टोपले, धर्मराज देशमुख, किरण भुसारे, विलास दरोडे, जगन सपाटे, उत्तम गवळी, प्रवीण मेडे यांच्यासह तालुक्यातील सर्व पक्षीय पदाधिकारी, सरपंच, रोजदारी शिक्षक आणि विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.